नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला सांगणार आहे की जे आपलं गॅस सिलेंडर आहे मित्रांनो, त्या गॅस सिलेंडरचं नेमकं काय भानगड काय आहे, नेमकं सगळी गोष्ट सांगणार आहे की kyc काय आहे ते सुद्धा संपूर्ण माहिती सांगणार आहे. kyc काय आहे, त्याचबरोबर उज्ज्वला योजनेअंतर्गत किती सबसिडी मिळते, सबसिडी कशी मिळवावी, सबसिडी कशा प्रकारे जाते, संपूर्ण माहिती सांगणार आहे. परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची माहिती मिळाली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं आहे, कारण त्या ठिकाणी त्यांना सरकारी योजनेची माहिती भेटत आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी सरकारी योजनेची माहिती मी या ठिकाणी सांगणार आहे, काहीच काळजी करू नका. ठीक आहे, आणि या व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो मी तुम्हाला आयुष्यमान भारत या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला सुद्धा आयुष्यमान भारत या योजनेची महत्त्वाची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, नेमकं आयुष्यमान भारत योजना काय मी सांगणार आहे, पण आधी मी kyc आणि गॅस सिलेंडरबद्दल महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. बघा तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या व्यक्तीने kyc अजूनसुद्धा केली नाही त्या व्यक्तीला या ठिकाणी सबसिडी बंद होणार आहे. आणि सिलेंडरचे जे कि भा भाव आहे मित्रांनो, हे बघा सिलेंडर महाग होणार आहे, मी तुम्हाला आताच सांगून ठेवतो. त्याचं कारण असं आहे, वाढती लोकसंख्या आणि सिलेंडरचं असलेलं प्रमाण. सिलेंडरचं प्रमाण मित्रांनो या ठिकाणी मर्यादित आहे, परंतु लोकसंख्या आहे गुणाकार पद्धतीने वाढत आहे. आधी सिलेंडर आधी दोन तीन वर्ष आधी सिलेंडर पाचशे रुपयाचं मिळायचं, त्याच्या आधी साडेचारशेचं मिळायचं, नंतर सहाशे झालं, सातशे झालं, आता नऊशे साडेनऊशेच्या आसपास भाव सुरू आहे. काही ठिकाणी हजार रुप हजार रुपयेसुद्धा क्रॉस केलेला आहे सिलेंडरने मित्रांनो. परंतु मित्रांनो, ज्यांनी kyc केली त्यांना सिलेंडर या ठिकाणी मिळत आहे आणि ज्यांना सबसिडी मिळत आहे अशा लोकांना या ठिकाणी तीनशे रुपयाचा फायदा होत आहे. म्हणजे तीनशे रुपये त्यांना सरकार भरते त्यांचे तीनशे रुपये, ठीक आहे. आणि त्यांना ते जे सिलेंडर आहे ते सिलेंडर त्यांना फक्त साडेसहाशे सातशे एवढ्याच रुपयात त्यांना त्या ठिकाणी पडत आहे सिलेंडर. तर तुमचीसुद्धा इच्छा असेल किंवा तुम्हालासुद्धा सिलेंडर सहाशे रुपयात पडायला पाहिजे तर जा गॅस एजन्सीवर जा आणि kyc करून घ्या, जेणेकरून kyc झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला सबसिडी मिळेल आणि तुम्हाला स्वस्त आणि माफक दरामध्ये तुमचं सिलेंडर त्या ठिकाणी मिळेल मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आता मी तुम्हाला हे सांगणार आहे की की सबसिडी रद्द कशी होते. बघा, जर तुम्ही kyc केली नाही तर तुमची सबसिडी आपोआप रद्द होईल आणि एकदा का सबसिडी रद्द झाली मित्रांनो तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पैसा ओतावा लागेल. तुम्हाला हजार रुपये, नऊ नऊशे रुपये खूप मोठ्या प्रमा महाग सिलेंडर तुम्हाला भेटत जाईल, महाग. ठीक आहे, जर सिलेंडर वाचवायचं असेल kyc आत्ताच करून घ्या. मी परत परत एक गोष्ट सांगत आहे मित्रांनो, मी खूप आधी व्हिडिओ बनवले मित्रांनो, परंतु कदाचित लोकांना ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, आणि मी तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेबद्दल सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. ठीक आहे, तर बघा, त्याचबरोबर खूप दिवस झाले मित्रांनो मी का लाईव्ह आलो नाही मित्रांनो, कारण मला वेळच मिळाला नाही या ठिकाणी लाईव्ह येण्याचा मित्रांनो. ठीक आहे, तर हे बघा, सरकारी योजनांच्या माहितीसाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे मित्रांनो, पोहोचलीच पाहिजे असो. तर मित्रांनो, आता मी सांगणार आयुष्यमान भारत योजना. बघा मित्रांनो, तुमचा अपघात झाला किंवा तुम्हाला दवाखान्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खर्च आला, पाच लाखांपर्यंत तुमचा जो खर्च आहे मित्रांनो हे सरकार देते. ठीक आहे, मग तुम्ही प्रायव्हेट दवाखान्यात जा की तुम्ही सरकारी दवाखान्यात जा, तुम्ही कोकिलाबेन धीरूभाई अंबानी या प्रचंड मोठ्या दवाखान्यात जरी गेले मित्रांनो तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे जे पैसे आहे हे सरकार त्या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला या ठिकाणी काही लागलं मार लागला असेल, तुमचं ऑपरेशन असेल मित्रांनो आणि पाच लाखांपर्यंत जर त्याचा खर्च असेल तर पाच लाखांपर्यंत खर्च देण्याचं काम भारत सेना भारत सरकार या ठिकाणी करत आहे आणि ही माहिती भारत सेना या ठिकाणी तुम्हाला देण्याचं काम या ठिकाणी करत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आयुष्यमान भारत हे कार्ड आहे मित्रांनो, ते कार्ड काढून घ्या, ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि आयुष्यमान भारत हे कार्ड त्या ठिकाणी बनवून घ्या, जेणेकरून तुम्हाला कधीही काहीही जर काम पडलं तर आयुष्यमान भारत हे कार्ड तुमच्या खूप खूप उपयोगात पडेल मित्रांनो. दवाखान्यामध्ये तुम्हाला पाच लाखांपर्यंत जो खर्च येईल तो खर्च सरकार या ठिकाणी देण्याचं काम करेल. अन्यथा जर तुम्ही काढलं नाही तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे शेजारी पाजारी नातेवाईक मित्र भावंड कोणीसुद्धा या ठिकाणी मदत करणार नाही आणि अशा प्रकारची एक संकटग्रस्त परिस्थिती तुमच्यासमोर निर्माण होईल. म्हणून मित्रांनो हे जे कार्ड आहे हे तुम्ही बनवून घ्या.